तिकिट विचारल्याच्या कारणाने टी सीला ब्लेडने मारहाण केल्याची धक्कादायक घटना नाशिक रोड रेल्वे स्थानकावर दिनांक पंचवीस जून रोजी पहाटेच्या दरम्यान घडली आहे नाशिक रोड रेल्वे स्थानकावर नंदकिशोर शिंदे हे आपली ड्युटी बजावत असताना एक अनोळखी प्रवासी मुंबई हावडा एक्सप्रेस या रेल्वे गाडीतून प्लॅटफॉर्मवर उतरला शिंदे यांनी त्याला तिकीट विचारले असता तो तिकीट न दाखवता दा पुढे जाऊ लागला शिंदे यांनी पाठलाग करत परत त्याला तिकीट दाखवण्यासाठी थांबवले असता त्याने शिंदे यांचे दोन्ही हात पकडून दारदार ब्लेडने शिंदे यांच्या कानावर व गालावर मारून गंभीर जखमी केले व तेथून पळ काढला नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सात टाके पडले आहेत या प्रकरणी नाशिक रोड लोहमार्ग पोलीस ठाण्यात सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी आशा मोरे कडक नाशिक आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा अशाच नवनवीन बातम्या पाहायला मिळतील रमेश शिंदे मी नाशिक टी सी आणि रात्री साडेपाचच्या दरम्यान ज्या एक व्यक्ती लिफ्टने उतरला त्याला मी फोनवर येताना बघितली तर त्याला आवाज दिल्यानंतर तो वापस फिरला दुसऱ्या रस्त्याने चालत होता तर मी लिफ्टकडे जायला लागलो त्याला थांबथाम करत होतो तो न थांबता तिथून पळ काढली तुझी पूळ जाऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला त्याला थांबवण्याचा पण प्रयत्न केला त्यानंतर मग तो थांबला एक ठिकाणी मग थांबल्यानंतर त्याला म्हटलं भैया सर्वात पहिले तू तिकीट आहे ना तुला ते दाख आणि साहेब म्हणजे माझ्याकडे तिकीट नाही म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही पण तू पळतो काय म्हटलं त्याचं कारण काय म्हटलं ते सांग तो आला कुठून काय कुठून तेवढं थोडंफार सांग म्हटलं एवढं बोललो आणि मग म्हटलंय बघ ते साहेब पण तुला आवाज देत आहे थांबलं थांबत नाही मग एवढं बोलल्यानंतर मग त्यांनी काय गेलं मग नाही नाही साहेब मी मग थांबतोय म्हणे एवढं तेवढं बोलला आणि मी म्हटलं चल तिकडे एकदा ऑफिसला चल नाही तर त्या सरांसोबत बात कर म्हटलं असं कळू नको म्हणे एवढं बोलल्यानंतर मग त्याला आम्ही मग त्याला म्हटलं खाली बस घाबरू नको म्हटलं शांत पहिले शांत हो माझ्यासोबत व्यवस्थित बोल जसं मी तुझ्या व्यवस्थित बोलतो तसं माझ्यासोबत तू व्यवस्थित बोल तर तेवढं बोलल्यानंतर त्यांनी बॅग खाली ठेवली आणि माझी दोघी हात पकडले घट्ट पकडून घेतले की मला काहीच करताना म्हटलं नाही तू हात उज्जत का घालतोय माझ्यासोबत मी तुला प्रेमापोटी विचारतोय ना मी तू प्रेमापोटी माझ्यासोबत बात कर तर काही नाही केलं ठीक आहे म्हणे सर मी बात करतो म्हणे अरे म्हटलं मग हात सोड कॅमेरा चालू आहे म्हटलं मला आणि तुला आपल्या दोघांना पण कॅमेरा नवी रेकॉर्डिंग चालते म्हटलं सीसीटीव्ही म्हटलं कुठे okay. एवढं बोलल्यानंतर पण त्याला आहे okay. ना काय झालं की त्यांनी पाच मिनटं फक्त बॅग ठेवलेल्यानंतर ते गमचा वगैरे काढला तो ठेवला म्हणजे साईड मी पळत नाही पळत नाही म्हण एवढं बोलला आणि जसं त्यांनी आता पाठ फिरली की किशोक वरच्या किशोर त्याने हात टाकला हात टाकला तर दुसऱ्यांदा त्यांनी हा हात असा मारो मला या हाताला मारून दुसरा हात जोर मी माझ्या चेहऱ्यावर मारण्याचा प्रयत्न केला तर मी थोडा सरकलो त्याच्या हात आशा केले ते ओढ्यात त्याने ना इथं लागलं आणि तो पळायला लागला मग त्याला म्हणतो आरे भेट पळू नको म्हटलं तुझी बॅग त्याची म्हटलं पळतो कशाला मला तोपर्यंत काही समजलं नाही आणि पाच एक मिनिटानंतर मला तिथं जरा हलकीशी जळजळ व्हायला मी असा हात लावला तोपर्यंत ब्लडिंग चालू झाली तर मग माझा जो सहकारी होता सुनेलो तर सनील सरांना म्हटलं सर एड्या म्हटलं म्हटलं काहीतरी झालंय म्हटलं मला बघा ब्लडिंग येते ना तेवढंच त्यांना रुमाल लावला आणि ताजला की म्हणा अरे येतं त्यांनी काहीतरी मारून पडावं नाही म्हटलं चल म्हणे किती पाहिजे मला मग क्लिनिकमध्ये आमदार हॉस्पिटलच्या बाहेरच्या त्यांनी चेक केलं तर ते म्हणे टाके मारावं लागेल म्हणे इथं आपल्याकडं ते सुविधा सुविधा नसल्यामुळे आपल्याला एक नगरपालिकेत जाऊन जाईल ना तर जयराम हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ॲडमिट करावं लागेल म्हणे ठीक आहे मग माझे इंचार्ज बनसाहेब ते पण ते परत वगैरे आले तर मग ते झाल्यानंतर मी त्यांनी लगेच तापवतो इथं पन्नास आठच्या दरम्यान ॲडमिट केलं ॲडमिट केलं मग खाली ड्रेसिंग वगैरे केली तात्पुरतं मग मॅडम आलं मॅडम मी टाके वगैरे स्टिचेस वगैरे दिले किती टाके पडले सात टाके पडले साठ टाके हां मग नंतर आर पी एफ स्टाफ आणि जी आर पी स्टाफ हे पण आले त्यांनी संबंधित जे काही ते स्टेटमेंट घेतलं मग आणि त्यांना जी घटना घडली ती पूर्ण सदस्य हा तर मग त्यांना सांगितले मी की माझ्यावर अशी जी घटना घडली तर मी समन्यावर फक्त पहिले शांत होऊन बोल माझ्यावर ते वार करून टाकला आपण त्याला